नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या तपासणी पथकाद्वारे दर दिवशी आता अमरावती, वर्धा, चंद्रपूर ह्या मार्गावरील तसेच खेड्यापाड्यातून येणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसेसची तपासणी होत असल्याचे चित्र चांदूर रेल्वे येथे पाहावयास मिळाले. बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना विद्यार्थ्यांच्या पासेसची सुद्धा तपासणी कर तपासणी ह्या पथकाद्वारे केली जात आहे. विना तिकीट प्रवास निदर्शनास आल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा करण्यात येईल. तेव्हा प्रवाशांनी रीतसर तिकीट काढून प्रवास करावा असे आवाहन परिवहन विभागाकडून केले जात आहे. अहिल्याबाई होळकर मुलींसाठी असणाऱ्या मोफत प्रवास योजनेच्या तालुक्यातील अनेक विद्यार्थी लाभ घेत असता प्रत्यक्षदर्शी पाहावयास मिळाले. असे असताना एस टी विभागाने सुद्धा प्रवाशांना चांगली सोयी सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असणे आवश्यक आहे, असेही मत काही प्रवाशांनी व्यक्त केलेले आहे.
रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी अमरावती विभागातर्फे पूर्ण विभागाअंतर्गत विद्यार्थी पासेस अ, तपासणीचा अ, मोहीम चालू आहे. त्यानिमित्ताने आम्ही या विरुड चौकामध्ये आज सर्व विद्यार्थ्यांच्या पासेस अ, अ, तपासणी करून आणि सर्व प्रवाशांना अ, प्रोत्साहित करत आहे की तुम्ही सर्वजण व्यवस्थित पास काढायची आणि आपली तिकीट घेऊन प्रवास करायचा, म्हणजे एस टी महामंडळ टिकलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
आहे ती.
आणि जसं तुम्ही आज चेकिंग केली असता प्रवाशांची, कोणी काही आढळलं का बिना विना तिकीटचं?
नाही नाही अजूनपर्यंत आज आज आतापर्यंत आम्ही नऊ गाड्यांची तपासणी केली, पण अजून एकही प्रवासी विना तिकीट आढळले नाही.
नाही नाही, काही आढळलं नाही. बिना तिकीट आढळल्यावर बगर पासवाला आढळला नाही.
तर यापूर्वी जसं त- तुम्ही तप- तपासणी केली असता कोणी आढळलं होतं का?
नाही, तसं आढळले आढळले नाही, पण गर्दीच्या असल्याने एखादा नजर चुकीने राहू शकते. पण अजून आम्ही तपासले असता अजूनपर्यंत एकही विना तिकीट प्रवा- प्रवासी आढळला नाही.
हा, गर्दी असल्यावर.
तुमचं नाव काय?
हेमंत मधुकरराव पुनसे.